बदलापूर शहर परवडणारी घरे आणि निसर्ग सौंदर्य तसेच मराठीपणा या अशा अनेक कारणांनी एंड युजर्ससाठी आकर्षणाचं केंद्र बनलंय. त्यातून कमी वेळात चौफेर वाढलंय. पण अधिकारी आणि नेते आपल्या विकासात मग्न तसेच सुमार दृष्टी असल्याने त्यांना नियोजन सुचलेलं नाही. त्यात या शहरातील मतदार पैसे घेऊन तसेच वेगवेगळ्या आमिषाला भुलून मतदान करतो. महिलांना हळदी कुंकू समारंभात मिळणाऱ्या फुकटच्या वस्तू यात जास्त रस असतो, तर युवकांना गौतमी पाटील आणि फेस्टिवल इव्हेंट यामध्ये बेधुंद होण्याची आवड. अशा परिस्थितीत जातीय अस्मिता जोपासणारी स्मारके आणि पुतळे यावर कोट्यावधी रुपयांची लयलूट झाली. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात पैसे खाल्ल्याचं प्रकरण उघडकीस आलं, परंतु अपवाद वगळता कोणीच काही बोललेलं नाही. वेळ नसलेला मध्यमवर्गीय सोशल मीडियावर सुद्धा शेपूट घालून बसला. पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य या मूलभूत सुविधा मिळणं कठीण झालं, पण कुठेच काही कमतरता नाही असं चित्र निर्माण करण्यात आलं. 2 तासात शिर्डी, अर्ध्या तासात विमानतळ अशा स्वप्नांची रेलचेल होती, पण रोजची समस्या सुटत नव्हती. न मागता AC local, फलाटाला कुंपण, फलाटच तोडून काढलं. आता तर तिकीट घर तोडलं. उशिरा धावणाऱ्या अपुऱ्या लोकल, पण लोकप्रतिनिधींची तोंड मिटून बसलेत. खासदार बाळ्यामामा यांच्या मर्यादा आता उघड झाल्या आहेत. माजी केंद्रीय राज्यमंत्री खासदार यांना बदलापूर शहरातून अंतर्गत विरोध असताना सुद्धा चांगलं मतदान झालंय. त्यांची केंद्रात सत्ता आहे, त्यांचे रेल्वे मंत्री असताना सुद्धा त्यांनी सुद्धा रेल्वे प्रवाशांना वाऱ्यावर सोडलं, याची खंत हिंदुत्वनिष्ठ मतदार नाराजी व्यक्त करत आहेत. बदलापूर शहरातील मतदार भावनिकदृष्ट्या सातत्यानं शिवसेना भाजपाचा मतदार राहिलाय, परंतु सध्या त्याची परिस्थिती बिकट झाली आहे. त्या मतदारांनी गाडी घोडेवाल्यांना नेते केले, पण आज ते त्यांच्या जीवनमरणाच्या प्रश्नावर मात्र गप्प आहेत. या सगळ्या परिस्थितीला कोण जबाबदार आहे हे आता स्पष्ट दिसत आहे.